महाराष्ट्रामध्ये मात्र मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटला आहे. त्यामध्येच मात्र आज जरांगे यांना हॉस्पिटलमध्ये भाजपच्या महिला घुसल्या आणि त्यांना मात्र वेगवेगळे प्रश्न केले. त्यानंतर मात्र जरांगेंनी त्यांचं खूप आनंदाने स्वागत देखील करून त्यांनी दिलेल्या त्यांनी केलेल्या प्रत्येक प्रश्नाचं त्यांनी उत्तर देखील दिलं आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये सध्या मराठा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे. या ठिकाणी मात्र अशा मुद्द्यावर वेगवेगळ्या ठिकाणी पडसाद देखील उमटत आहेत.
सोशल मीडियावर आमचं मत मांडतोय, पण ज्यावेळेस आम्ही काही मतं मांडतो आणि ज्यावेळेस आम्ही काही गोष्टी टाकतो आमच्या बाजूनी म्हणा, महिलांच्या बाजूनी म्हणा, तर त्यावेळेस एकदम गलिच्छ भाषेमध्ये आम्हाला बोललं जातं. तर मला फक्त तुम्हाला एकच म्हणायचंय की हे कितपत योग्य आहे?
निषेध आहे त्याचा, समर्थनच करणार नाही महिलांच्या बाबत. महिलांच्या बाबत एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली.
तर माझ्याकडं माझ्या सोशल मीडियावर जवळजवळ एकोणावीस हजार माझे फॉलोअर्स आहेत, पाच हजार माझे फ्रेंड आहेत. मी महिला मोर्चाची छत्रपती संभाजीनगरची जिल्हाध्यक्ष आहे आणि ह्या सगळ्या महिला माझ्यासोबत काम करतात. असं नाही की मी फक्त ओबीसी समाजात.